नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्यामध्ये आलेलो आहोत आणि येथील गायींचा संपूर्ण बाजार पाहणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व प्रकारच्या गायींची म्हशींची चालू मार्केट रेंज पाहता येईल. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या वेगवेगळ्या भागातील गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तर आजची तारीख आहे सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
लाख रुपये आले शिवाय द्यायचे.
हॅपायला वगैरे तुम्ही पाहू शकता, लाईव्ह सौदा चालू आहे मित्रांनो. धडाला वगैरे गाय खूप मोठे.
एक हजार रुपये द्यायचं कमी नाही, नाही, एक हजार रुपये देणार नाही. एक हजार एक हजार रुपये देणार.
हो, किती झाला? किती झाला?
एक लाख वीस, एक लाख वीस, एक लाख वीस हजार.
किती झाला? पाहू शकता मित्रांनो,
चला वडा हो भावा, या वडा.
पाहू शकता मित्रांनो धडा. दाताला कसं आहे हे कालवण? कडदात आहे. किती लिटर पेले? गाव कोणतं आपलं? डोंगरगाव. चालतं, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, सड वगैरे चेक करतायत.
वय झाला गेलं
पाहू शकताय. किती दिवस वेळेला बाकी आहे तिला?
गेलेला आहे.
किती दिवस झालं?
दीड महिना झाली येईल.
दीड महिना झालं वेलेलं आहे. शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे. दूध किती आहे चालूला?
पंचवीस लिटर दोन टायमाला आता सध्या.
चालूला आता. होय, कासाला एवढा ताण दिसत नाही म्हणून म्हटलं. पिऊन देणार का घरी गिरायक आल्या?
होय.
मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्याहत्तर त्र्याहत्तर सत्त्याण्णव झिरो नऊ पंचवीस झिरो नऊ पंचवीस
सत्याहत्तर त्र्याहत्तर सत्त्याण्णव झिरो झिरो नऊ पंचवीस. गाव कोणतं आपलं?
रड्डे मंगळवेढा.
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. फायनल कितीला होईल गाय?
सांगताना आम्ही नव्वद सांगतोय, बघू मागत आल्यावर काय तर बघू की.
समोर आल्यानंतर कमी जास्त होत. चालतं, ठीक आहे. पाहू शकता. तर मित्रांनो, खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. पाहू शकता मित्रांनो, ही काळी गाय.
ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. कच्चे आहे जरा. काय काय किंमत सांगता? कोणतं आहे? म्हणजे नोट चालू आहे काय त्या ठिकाणी? त्या गाईचं चालतंय, ठीक आहे. गाव कोणतं आपलं? डोंगरगाव. मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहाण्णव ऐंशी पन्नास.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहाण्णव ऐंशी पन्नास. गाव कोणतं आपलं?
डोंगरगाव.
डोंगरगाव, तालुका सांगोला.
सांगोला.
चालतं, ठीक. तर मित्रांनो, शेतकरी आहेत आणि त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, तर पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करून किंमत वगैरे विचारू शकता. हा मुलगा आहे आणि ते तिथे त्यांचे वडील आहेत, तर त्यांचा व्यवहार चालू आहे त्या ठिकाणी. पाहू शकता ठेप्याला वगैरे. किती दिवस टायमिंग आहे?
दहा दिवस आहे.
किती पिलं?
वीस लिटर पिळेल.
वीस लिटर. काय किंमत सांगताय?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. द्यायचं घ्यायचं काय?
पंच्याहत्तर ला फायनल.
पंच्याहत्तरला फायनल. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर. गाव कोणतं?
इंदापूर.
इंदापूर.
हा,
चालतं, ठीक आहे. व्यापार ना आपला कसा आहे बाजार आता?
व्यापार चांगला आहे, गिराईक चांगले.
चांगला आहे. चालतं, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, ठेपला पाहू शकता पार्टी. तर काय किंमत सांगता? खाली कुठं आहे कालवर? झाडाखाली बांधले. काय किंमत सांगता? पासष्ट. दूध किती चालू आहे? अठरा. पिऊन देणार का तुम्ही? पिऊन देणार का? मोबाईल नंबर सांगा. त्र्याहत्तर पन्नास अकरा सतरा झिरो सात. चालतंय. गाव कोणतं आपलं? खिल्लारवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. अठरा लिटर दूध चालू आहे असं म्हणताय. तर गिरायक आलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. पाहू शकता मित्रांनो, ज्यांना टॉप क्वालिटीची किंवा मोठ्या मापाची गाय पाहिजे त्यांच्यासाठी गाय दाखवतोय. साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. अनाबाद फिरवू. किती वेत आहे हिचं?
तिसऱ्यांदा आहे.
तिसरं. दूध किती पेलंय मागच्या वेताला? अठ्ठावीस लिटर. काय किंमत सांगताय? एकवीस. द्यायचं घ्यायचं काय हिशोबान तर कितीला होईल? पंच्याण्णव. काय पंच्याऐंशीच्या आतनं काय होईल का पंच्याऐंशीला? हा, मोबाईल नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव सत्तर त्र्याण्णव सत्तर पंचावन्न शहाण्णव अठ्ठावन्न.
त्र्याण्णव सत्तर पंचावन्न शहाण्णव अठ्ठावन्न. गाव कोणतं आपलं?
गाव आणि जनता.
वाणी चिंचा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं?
शरद गायकवाड.
शरद गायकवाड. व्यापारानं आपला कसा आहे आजचा बाजार?
हा या बाजार आहे आता तर राजा आहे बाजार.
आताशी आलाय. तर पाहू शकताय गाय. तर समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होते. पाहू शकताय झाडाला वगैरे मोठी गाय आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर दुसरं गाय आता आपण कव्हर करू. काय सांगताय गायची किंमत?
एकदा
एकदा. किती वेत आहे हिचं?
आता तिसरा.
दूध किती पिलं?
सोळा सतरा लिटर एका टायमिंगला. काय किंमत?
एकदा
एकदा द्यायचं घ्यायचं काय?
काय थोडंफार इकडे तिकडे होते.
मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव सदतीस
शहाण्णव सदोतीस पस्तीस अठ्ठ्याऐंशी सव्वीस.
अठ्ठ्याऐंशी सव्वीस.
चालतं, ठीक आहे. गाव कोणतं?
गाव मोडणे.
मोडनिंबचा आहे. व्यापार ना आपला? नाव काय आपलं?
शरद सलगर.
शरद सलगर. चालतं, ठीक आहे. पाहू शकता काय मित्र, पाहू शकता मित्रांनो कालवड. त्या कालवडीची किंमत वगैरे आपण जाणून घेणार आहोत. दाताला कसं आहे कालवड? दाताला दाताला कसं आहे कालवड?
एक्क्याऐंशी.
किंमत काय सांगता?
सत्तर सांग.
सत्तर हजार. द्यायचं घ्यायचं काय?
शेतकरी आहे, मग आम्ही काय व्यापारी नाव काय हो.
होय, बर. मोबाईल नंबर सांगा आपला. मोबाईल नंबर तुमचा.
कोणाचा?
पाहू शकता साडात वगैरे मोठा आहे जरा. हा सांगा.
सत्त्याण्णव हे सत्त्याण्णव पासष्ट वीस एक्केचाळीस अठ्ठेचाळीस.
सत्त्याण्णव पासष्ट वीस एक्केचाळीस अठ्ठेचाळीस. गाव कोणतं?
मारोळे.
मारोय, तालुका जिल्हा सोलापूर. चालतंय. किती द्यायचं फायनल?
हा, फायनल सत्तर सांगितलंय बघा.
फायनल सत्तर सांगितलं. चालतं, ठीक.
मग बघा तुमच्या हिशोब.
चालतं, ठीक आहे.
मागाई तुम्ही.
पाहू शकता मित्रांनो, या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. काय किंमत सांगता?
हा, एक दहा.
किंमत एकदा द्यायचं घ्यायचं काय?
हा, पंच्याण्णवला.
द्यायचं घ्यायचं पंच्याण्णवला. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट चौतीस चव्वेचाळीस सत्तावन्न.
शहाण्णव पासष्ट चौतीस चव्वेचाळीस सत्तावन्न. गाव कोणतं?
जवळा.
जाऊ. चालतं, ठीक आहे. कितीला होईल फायनल तर?
हा, फायनल पंच्याण्णव किती?
फायनल पंच्याण्णव आलं तर द्यायचं. पाहू शकता ठेप्याला वगैरे काय. चालतं, ठीक आहे. काय किंमत सांगता ह्याची?
नव्वद हजार.
नव्वद. द्यायचं घ्यायचं काय? थांबा बरं एक मिनिट. हा ना, शेतकरी आहे व्यापारी आहे? शेतकरी आहे का? गाव कोणतं आपलं?
कुंभारी.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस त्र्याऐंशी शहाण्णव चव्वेचाळीस.
सत्त्याण्णव तीस त्र्याऐंशी शहाण्णव चव्वेचाळीस. चालतंय. तालुका जिल्हा कोणता येतोय?
तालुका.
तालुका जत, जिल्हा सांगली. तर मोबाईल नंबर वगैरे दिला, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो. तर या कालावधीची माहिती जाणून घेणार. किती महिन्याचं गाभण?
आठ महिने झाले, नववा महिना चालू.
आठ नववा चालू. काय किंमत सांगताय?
किंमत ही पासष्ट हजार सांग.
पासष्ट. द्यायचं घ्यायचं काय?
देऊ घे हिशोबाने.
मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव सत्तेचाळीस तेरा पंच्याण्णव.
नव्वद शहाण्णव सत्तेचाळीस तेरा पंच्याण्णव. गाव कोणता? चिंचोली. पलीकडली पण तुमचीच गाय आहे हा?
आपलीच आहे.
काय तिची काय किंमत?
तिचं एक पाच सांग.
एक पाच. पाहू शकता मित्रांनो. द्यायचं घ्यायचं काय?
दहा हजार कमी.
दहा हजार कमी होत. शेतकरी आहे ना आपण? Mobile number?
नव्वद शहाण्णव.
नव्वद शहाण्णव.
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस.
तेरा पंच्याण्णव.
तेरा.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर अ, मित्रांनो, आजचा सांगोला गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास तर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाय म्हशींचे चालू बाजार भाव पाहता येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.